हॅलो, कसे आहात मंडळी? माऊली व्हेज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज मी घेऊन आलेली आहे कोल्हापूरी झणझणीत मिसळ. चला तर बनवायला घेऊया आपण. साहित्य मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला दोन बारीक कापलेले कांदे घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण दोन बारीक कापलेले टमाटे घेतलेले आहेत, मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर, लसूण, अद्रक घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यात कढीपत्ता घालायचा, कढीपत्त्याने टेस्ट छान येते. हे आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, अशी पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. त्यानंतर मी एका पातेल्यात उसळ शिजायला घातली आहे. त्याच्यामध्ये मी नुसती हळद टाकून शिजवणार आहे. एका कढईमध्ये आपल्याला तेल, जिरे, मोहरी, त्यानंतर ती वाटलेली पेस्ट टाकायची आहे. मस्त असं तेल सुटेपर्यंत ही पेस्ट आपल्याला तळून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, कश्मीरी लाल मिरची पावडर, हिंग, गरम मसाला. मस्त असं हे परतून घेतलेलं आहे. उसळ शिजलेली आहे. आता आपण उसळ पेस्टमध्ये घालून घेऊयात. बघू शकता कशी उकळी आलेली आहे. त्यानंतर चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मस्त हिरवी कोथिंबीर टाकायची आहे. तुम्हाला काही डाऊट असला तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता. त्यानंतर आपण भाजलेली कसुरी मेथी वरून टाकलेली आहे. चला, त्यानंतर आपण भजे टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. मस्त बघू शकता, उसळ रेडी आहे, मिसळ रेडी आहे. मस्त खा, सर्व करून खा तुम्ही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.